तो मखमली पडदा नाही, चांदीचे सूर नाही, काळोखात बुडालेला हळूहळू उजळत जाणारा रंगमंच नाही.
ती नवती संध्या मधुरा, ती नवती संध्या मधुरा, रखरखते ऊनच होते. ढग ओढून संध्येवाणी, ढग ओढून संध्येवाणी, आभाळ घसरले होते. घर थकलेले संन्यासी.
आता अंगात भिनत जाणार, झपाटून टाकणार प्रकाशाचं झाड नाही, मंत्रमुग्ध प्रेक्षकांच्या टाळ्यांचा कडकडाट नाही, रक्ताचं पाणी करून उभ्या केलेल्या कंपनीचा लिलाव नाही, मारवाड्याचं कर्ज नाही, भावांचा उपदेश नाही.
पक्षांची घरटी होती, पक्षांची घरटी होती, ते झाड तोडले कोणी, ते झाड तोडले कोणी. एक एक ओंजळी मागे असतेच झऱ्याचे पाणी. घर थकलेले संन्यासी.
दुर्गा, दुर्गा, तुझा शेला आणि तुझी नथ नाही ग. मला मला सहन होत नाहीये. आपला आपला दामू माझा वारसा चालवेल दुर्गा.
मी भिवून अंधाराला, मी भिवून अंधाराला, अडगळीत लपुनी जाई. ये हलके हलके मागे त्या दरीतली वनराई. घर थकलेले संन्यासी, घर थकलेले संन्यासी.
दामू.